शिरोळ तालुका सध्या गुन्हेगारी आणि व्यसनाधीनतेच्या गंभीर विळख्यात सापडला आहे. गांजा, ब्राऊन शुगर, नशेच्या गोळ्या आणि अन्य अंमली पदार्थांची अवैध विक्री मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तर 8 खून आणि 20हून अधिक खुनाचे प्रयत्न घडले आहेत. जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात गेल्या काही काळापासून गुन्हेगारीचे प्रमाण वाढताना दिसत आहे. यामध्ये अनेक निष्पाप तरुणांचा बळी गेला आहे. तर सांगली जिल्ह्यात अवैध व्यवसाय चालवणाऱ्यांनी शिरोळ तालुक्यात आपले पाय घट्ट रोवले आहेत. यामुळे शिरोळ तालुक्यातील अनेक तरुण या अवैध धंद्यामुळे कर्जबाजारी झाले असून सावकारकीच्या पाशात अडकून आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलण्यास भाग पाडत आहेत. त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी शिरोळ तालुक्याचे उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांनी केली.
तालुक्यातील सर्व शिवसैनिक घेऊन आम्ही SPना निवेदन देण्यासाठी आलो होतो. शिरोळ तालुक्यात 2 नंबर धंदेवाल्यांचा सुळसुळाट चालू आहे, तो कुठेतरी थांबावा यासाठी आम्ही SPना आज भेटलो. त्यांनी योग्य ती कारवाई करतो म्हणून सांगितले. आकडा, जुगार, गांजा, वेश्या व्यवसाय हे सर्व धंदे कुरुंदवाड पोलीस स्टेशन हद्दीत, शिरोळ हद्दीत सुरू आहेत, राजरोसपणे सुरू आहेत आणि 2 नंबरवाल्यांची गुंडागिरी वाढलेली आहे. त्याला कुठेतरी आळा बसावा, तरुण पिढी कुठेतरी बर्बाद होऊ नये. जी नशेच्या नादाला लागली आहे ती तरुण पिढी एक संपत चालली आहे. एक मध्ये गॅप पडणार आहे त्या तरुण पिढीमध्ये, तो गॅप पडू नये, आपल्या मुलांच्यावर चांगले संस्कार व्हावेत यासाठी ShivSena आग्रही आहे. त्यामुळे ShivSena इथं निवेदन दिलं आहे, पण 15 दिवसात जर साहेबांनी कोणती कारवाई केली नाही तर शिवसेनेच्या पद्धतीनं तिन्ही पोलीस स्टेशनवर आम्ही मोर्चे काढून आंदोलन करू, एवढे मी सांगतो.
यावेळी kolhapur जिल्हा पोलीस प्रमुखांना याबाबतचे निवेदन दिले. यावेळी जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, संजय चौगले, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, संजय अनुसे, मंगल चव्हाण, प्रतीक धनवडे, वैशाली जुगळे, विजय गायकवाड, रुपाली संकपाळ, ऋषभ चौगले आदी शिवसैनिक उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.